सोहळा पार पडणार आहे. या सर्व मान्यवरांना मंचाकडे घेऊन येत आहे. सर्व मान्यवरांचे सन्मानाने मंचावर स्वागत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये प्रमुख पाहुण्यांचं, मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा. आदरांजली वाहन आजचा हा दिवस साजरा करूया. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम आणि त्यांच्या निस्वार्थ त्यागाने झाला भारत महान.
आगतम स्वागतम सुस्वागतम. देशभक्तीच्या उत्साहाने व प्रजासत्ताक दिनाच्या चैतन्याने उगवलेल्या आजच्या या व सामर्थ्याचे प्रतीक. केशरी रंग सत्यता व शांततेचे प्रतीक. हिरवा रंग श्रद्धा व शौर्याचे प्रतीक. सोबतीला चोवीस आर्याचे निळ्या रंगाचे चक्र जणू काही भारताचे अविरत प्रगतीच. असा हा ध्वज उत्साहाने आज आपल्या शाळेमध्ये साजरा झाला. आपलं खूप सौभाग्य आहे की आपण भारत देशामध्ये एक अस्तित्व आपलं आहे. आपण एक व्यक्ती म्हणून येथे जन्मास आलो.
लहरतो आहे तिरंगा अभिमानाने, उंच आज या आकाशी, उजळून ठेवू सा.
सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशाचे देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
कार्यक्रम सुरू होईल आपला बैठक व्यासपीठीचा.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला गांधीजींनी संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळेपर्यंत हा दिवस साजरा करण्याचे ठरवले आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संविधान स्वीकारण्यात आले.
अतिशय जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपले शिस्तप्रिय, विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापक सर, या सर्व सराफ असोसिएशनच्या मान्यवरांचे पुन्हा एकदा मी प्रतिभा निकेतन हायस्कूल होळी यांच्या सर्वांच्या.